उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटारसायकल ओव्हरटेक करीत असताना झालेल्या अपघातात ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून कुमारी गंगा पिंटू वनमोरे, वय वर्ष तेरा, राहणार दत्तनगर शिरोळ, ही मुलगी जागीच ठार झाली, तर मुलीचे आई वडील जखमी झाले. ही घटना बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास शिरोळ येथे जयसिंगपूर मार्गावरील गणेशनगर स्टॉप शेजारी घडली. जखमी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की पिंटू रामचंद्र वनमोरे हे आपली पत्नी सौ संजना पिंटू वनमोरे आणि मुलगी गंगा पिंटू वनमोरे असे तिघेजण आपली मोटारसायकल घेऊन सायंकाळी येथील बुवाफन मंदिरासमोरील आठवडी बाजारात बाजारासाठी गेले होते. आपल्या घरातील बाजार घेऊन ते पुन्हा मोटारसायकलवरून घरी दत्तनगरकडे चालले होते. दरम्यान जयसिंगपूर दिशेला जाणारा उसाने भरलेल्या दोन ट्रॉली घेऊन जाणारा ट्रॅक्टर गणेशनगर बस स्टॉप नजीक आला असता या ट्रॅक्टर ट्रॉलीला पिंटू वनमोरे हे आपल्या ओव्हरटेक करत असताना धडक बसली. मोटारसायकलवरील कुमारी गंगा पिंटू वनमोरे ही तेरा वर्षाची मुलगी ट्रॅक्टरच्या दोन नंबरच्या ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून ठार झाली. तिच्या डोक्यावरून चाक गेल्यामुळे संपूर्ण डोक्याचा चेंदामेंदा झाला. पिंटू रामचंद्र वनमोरे यांच्या पायाला व सौ संजना पिंटू वनमोरे यांच्या हाताला दुखापत झाली. अपघात झाल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती.